हॅलो, नमस्कार सर्वांना, कसे आहात? मस्तच असणार. तर आज आपण रोज किचनमध्ये उपयोगात येणाऱ्या काही महत्त्वाच्या किचन टिप्स पाहणार आहोत. परंतु त्या अगोदर तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब केला नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन हे सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिली महत्त्वाची किचन टिप्स म्हणजे घरात मच्छर झाले असतील तर कॉफी पावडर गरम तव्यावरती टाकून धूर घरामध्ये पसरवा. दोन, लायटर बंद पडले असेल तर उन्हामध्ये ठेवा, त्यातील ओलावा कमी होईल आणि लायटर आपोआप चालू होईल. तीन, कारले बनवण्या अगोदर म्हणजेच तुम्हाला जर सकाळी बनवायचं असेल तर आदल्या दिवशी रात्रीच मीठ, हळद, लिंबू लावून ठेवा. नंतरून दुसऱ्या दिवशी सकाळी भाजी करा, बिलकुलही कडू होत नाही. चार, कोणतेही डोसे बनवताना मोडत असतील किंवा तुटत असतील तर त्यामध्ये गव्हाचं पीठ मिक्स करा, अजिबात मोडत नाही. पाच, पोहे बनवल्यानंतर खूप कोरडे होत असतील तर त्यामध्ये घोटभर दूध टाका, पोहे मऊ होतात. सहा, अगरबत्तीला पाण्याचा हात लावून वापरल्यास अगरबत्ती जास्त वेळ टिकते आणि त्याचा ताजा सुगंध दरवळतो. सात, मटकीची भाजी बनवताना त्यामध्ये थोडीशी कसुरी मेथी पण टाका, मटकीची भाजी चवदार लागते. आठ, हळद बरणीत भरण्या अगोदर बरणीला तेलाचा हात फिरवा, त्यामुळे हळद बरणीला चिटकून राहत नाही. नऊ, कोणतीही डाळ शिजवण्या अगोदर अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवा, त्यामुळे डाळ पटकन शिजते. दहा, शेवग्याची भाजी बनवण्या अगोदर शेवगा मिठामध्ये उकडून घ्या, त्यामुळे शेंगातील कडवटपणा निघून जातो. अकरा, आल्याच्या किसणीची धार कमी झाली असेल तर चिनी मातीच्या कापावरती किसणी घासा, किसणी धारदार होते. बारा, कोथिंबीर टवटवीत राहण्यासाठी पाण्याच्या ग्लासमध्ये कोथिंबीर ठेवा. तेरा, कोबू बनवल्यानंतर त्यात मॅगी मसाला पण टाका, कोबू चवदार लागतो. चौदा, तूप कढवल्यानंतर उरलेल्या बेरीमध्ये बाजरीचं पीठ आणि साखर टाकून परतून खा, खूपच मस्त पदार्थ तयार होतो. पंधरा, मेथीची भाजी बनवताना भाजी तेलामध्ये नीट व्यवस्थित पाच मिनिटं परतून घ्या आणि पूर्ण परतल्यानंतरच त्यामध्ये पाणी टाका, भाजी थोडीसुद्धा कडू होत नाही. सोळा, कोणत्याही भाजीला फोडणी देताना तेल पूर्ण गरम झाल्यानंतर गॅस बारीक करा, नंतर जिरे मोहरी टाका, त्यामुळे जिरे मोहरी करपत नाही आणि भाजीही कडू लागत नाही. सतरा, फळे पटकन पिकण्यासाठी गव्हाच्या पिठामध्ये खोचून ठेवा, त्यामुळे पटकन पिकतात. अठरा, थंडीच्या दिवसात कडधान्य पटकन भिजण्यासाठी गरम पाणी करून चपातीच्या फायबरच्या डब्यामध्ये भिजत घाला, त्यामुळे पटकन भिजतात.
एकोणावीस नेलकटरला धार लावण्यासाठी औषधाच्या गोळ्यांचे पाकिट नेलकटरने कापत राहा, नेलकटर आपोआप धारदार बनते. वीस खोटे कानातले घातल्यानंतर कान दुखत असतील तर कानातल्या दांडीला लसूण खोचून कानातले घाला, त्यामुळे कान दुखत नाहीत. तर मग ह्या होत्या आजच्या छोट्या छोट्या किचन टिप्स. तुम्हाला कशा वाटल्या कमेंट्स करून सांगायला बिलकुल विसरू नका. आणि हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर मग भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.